लाडकी बहीण योजनेत 4800 कोटींचा घोटाळा, महिलांचे पैसे पुरुषांच्या खात्यात गेलेच कसे? सुप्रिया सुळेंचा सरकारला सवाल. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील तब्बल 26,34,000 जणी विविध कारणांनी अपात्र ठरल्याचं जाहीर केल्यानंतर या योजनेत काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी हे सांगितल्यानंतर राजकीय वर्तुळातून सरकारवर जोरदार टीका होते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी यावरून सरकारला फटकारलंय. लाडकी बहीण योजनेत 4800 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. पुरुष लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे गेलेच कसे, असा सवाल त्यांनी केला आहे. पीक विमा भरताना शेतकऱ्याचा फॉर्म रिजेक्ट होतो, स्कॉलरशिपमध्ये विद्यार्थ्यांचा तर आयुष्यमान योजनेत रुग्णाचा फॉर्म रिजेक्ट होतो. मग लाडकी बहीण योजनेत पुरुषांचे फॉर्म रिजेक्ट कसे झाले नाहीत? लाडकी बहिणीच्या गैरव्यवहारावर खासदार सुप्रिया सुळे यांनी सवाल केले आहेत. निवडणुकांच्या बरोबर 3 महिने आधी लाडकी बहीण योजनेत आत्ता रिजेक्ट केलेले फॉर्म तेव्हा का नाही झाले? हा स्कॅम नाही तर काय आहे? शिक्षण, आरोग्य आणि महिलांच्या इतर योजनांना सरकारने कट दिला आहे, हे खुद्द महाराष्ट्र सरकारने कबूल केले. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारचा तिजोरीवर लोड आला, त्यामुळे इतर योजनांना हा कट दिल्याचं सरकारने म्हटलंय. सरकारने बहिणीला पैसे दिले, आनंद आहे, पण त्याचा आता भ्रष्टाचार होणार असेल तर या योजनेत पहिल्या टप्प्यात हा घोटाळा झालेला आहे. अजून किती नावं वगळतील, या स्कीमचं काय होईल हे माहीत नाही, पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती गंभीर आहे हे राज्यातील अनेक मंत्र्यांच्या वक्तव्यांवरून जाहीर होत आहे. सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीवरून सगळं स्पष्ट होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला मी विनंती करते की या प्रकरणावर SIT बसवा, अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
माझा प्रश्न आहे, काल तुमच्याच सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले. आपण एक एक टप्प्याने घेऊया. मला सांगा, हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हेच भारतीय जनता पक्ष आमची चेष्टा करायची. बघा, तुमचे प्रधानमंत्री कैलासवासी राजीव गांधीजी म्हणायचे की 1 रुपया इथून जातो आणि 10 पैसे पोचतात, हे आम्ही ऐकलेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं पहिली योजना कोणी सुरू केली तर ती प्रधानमंत्री कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी केली. त्याच्यानंतर अर्थातच ती भारतीय जनता पक्षाने यशस्वीपणे NDA सरकारने केली, हेही मी मान्य करते. पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग बँक डिपार्टमेंट कसं हे केलं, हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर 100% पैसे दुसऱ्यांनीच नेले ना, म्हणजे मग जर अकाउंट पुरुषाचं होतं, मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे? आणि तुम्हाला सांगते, जेव्हा लाडकी बहीण योजनेचे जे सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं, बँकचे डिटेल्स द्यावे लागतात, प्रूफ द्यावं लागतं, मग हे सगळं प्रूफ देताना मग हे चुकीच्या ठिकाणी गेलंच कसं? हा दुसरा. तिसरा मुद्दा, आपल्या सगळ्यांची मुलं फॉर्म भरतात शाळेचा, 0.1% मार्क नाही मिळाला तर तो फॉर्म रिजेक्ट होतो. विम्याचा योजना, शेतकरी विम्यासाठी फॉर्म भरतो तो रिजेक्ट होतो, स्कॉलरशिपसाठी मुलं फॉर्म भरतात तो रिजेक्ट होतो. मग लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टीमनी रिजेक्ट कसे नाही केले? मग ही सिस्टम, ही तंत्रज्ञान कुठलं काढलं? डिजिटल इंडिया होतं ना, मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये विम्यात शेतकऱ्याला रिजेक्शन होतं, महिलांना मुलांना ॲडमिशनमध्ये रिजेक्ट मुलं होतात. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता, ती कुठली योजना महाराष्ट्र सरकारची, त्याच्यात आयुष्यमान, त्या आयुष्यमानमध्येही त्याच्यात लोक रिजेक्ट होतात. म्हणजे आरोग्याला रिजेक्ट, शिक्षणाला रिजेक्ट, त्याच्यानंतर विमाला रिजेक्ट. मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर 3 महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेने आत्ता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही? हे स्कॅम नाही तर काय त्याच्या?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.